नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गोट कशा पद्धतीने लावायचा. तर आपल्या ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत ना, तर त्या गोट लावायला सुरुवात करतात. तर काय होतं, तर गोट कसा लावायचा ह्याच्यावर तर मी ऑलरेडी व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, पण हा व्हिडिओ का वेगळा मी बनवणार आहे, तर हा वेगळेपणा म्हणजे काय असणार आहे, तर ह्यामध्ये गोट उलटतो का किंवा गोट चपटा का होतो किंवा गोट एकसारखा का येत नाही, अशा संदर्भात आजचा हा व्हिडिओ आपला होणार आहे. बऱ्याच वेळा आपण गोट करतो आणि गोट ज्यावेळेस तयार होतो त्यावेळेस उलट्या दिशेनं म्हणजे पूर्ण उलटा असा पडतो आणि व्यवस्थित एकसारखा येत नाही किंवा चपटा येतो. तर तो येऊन ह्या त्यासाठी आपण आज काय बघणार आहोत, तर कोणत्या पद्धतीने आपण गोट लावणार आहे आणि कोणत्या ट्रिक्स आपण वापरणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर ज्या आपल्या ताई नवीन शिकत आहेत ना, तर त्यांना हा व्हिडिओ खरंच खूप युजफुल होणार आहे. तर स्किप न करता तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघा, सगळ्या बारकावे सकट तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. तर ही पट्टी मी तयार करून घेतलेली आहे, ती किती रुंदीची घ्यायची, कसं करायचं हे तर मी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर ही मी घेतलेली आहे सव्वा एक इंचाची पट्टी. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता, कमी पण घेऊ शकता, पण मी सव्वा एक इंचाची घेतलेली आहे. या साईडला मी पाव इंचापेक्षा थोडासा फोल्ड केलेला आहे आणि आता आपण पूर्ण हा म्हणजे तयार झालेला आहे शोल्डर जोडून आणि हुकलूप पट्टी तयार झालेली आहे. तर आपण आता गोट कशा पद्धतीने करायचं हे बघणार आहोत. तर पूर्ण सगळं डिटेलमध्ये व्यवस्थित बघा, सगळ्या गोष्टी तुम्हाला पूर्ण लक्षात येतील. तर चला करूया आपण सुरुवात. तर हे बघा, आता हे जे आहे ना, इथं पाव इंच तुम्ही सुरुवातीला फोल्ड करून घ्या आणि गोट घेताना पाव इंच अंतर एकसारखं ठेवा, म्हणजे एक जे फूट असतं ना हे, ते तेवढं अंतर तुम्ही ठेवा, म्हणजे एक पाया दिसत असेल तुम्हाला. जास्त कमी करू नका, कारण जास्त कमी केलं तर गोट पण जाड कमी लहान मोठा असा होऊ शकतो आणि गोट चपटा पण होऊ शकतो, बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. तर असा एकसारखा गोट मारण्याचा प्रयत्न करा, तुम्ही शिस्तीत मारा, कारण गोट ही अशी गोष्ट आहे ना, ती घाई गडबड करून चालत नाही, व्यवस्थितच करायला लागतंय. कारण गोट हा पूर्ण आपल्या ब्लाऊज मधला मेन भाग आहे आणि तो जर व्यवस्थित नाही आला तर पूर्ण गोटचा शेप सगळा जातो आणि फिनिशिंग व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे बऱ्याच आपल्या अशा मैत्रिणी असतात किंवा ज्या आपल्या ताई असतात की त्यांना ब्लाऊज शिवून झाल्यानंतर गोट हा फार व्यवस्थित लागतो, कुठेही कमी जास्त चा-, चालत नाही. तर त्यासाठी तुम्ही गोटकडे अगदी कटाक्षानं लक्ष द्या. खूप सावकाश आणि खूप व्यवस्थित गोट लावा.
तर बघू शकता हा पूर्ण आपला गोट लावून झालेला आहे व्यवस्थित असा. तर आता आपण काय करणार आहोत, पूर्ण राऊंडला ना कट मारून घेणार आहोत. म्हणजे जे असं हे हा भाग असतो ना, इथे अगदी टिपेच्या अलीकडं तुम्ही असं छोटे छोटे असे कट्स मारून घ्या, म्हणजे जेणेकरून गोट आहे ना असा पूर्ण उचलल्यासारखा होणार नाही आणि व्यवस्थित शेप येईल आणि राऊंड शेप छान दिसेल. त्यासाठी हे कट मारून घेणं फार गरजेचं आहे. फक्त राऊंड गळ्याला मारून घ्या. आणि शक्यतो ज्या आपल्या गोटच्या पट्ट्या आहेत ना ह्या तुम्ही शक्यतो अखंड ठेवा, म्हणजे जेवढे जास्त जोड येतील ना तेवढा गोट बरोबर येणार नाही. पण काय काय वेळेस कापड कमी असलं तर आपल्याला जोड हे द्यावेच लागतात, पण शक्यतो अखंड पट्ट्या काढण्याचा तुम्ही खूप प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून गोट खूप सुंदर येतो. तर आता आपले कट्स मारून झालेले आहेत. तर आता आपण गोट तयार करायला सुरुवात करूया. अगदी तुम्ही बघू शकता आता हा जो भाग आहे ना, तर मध्ये जो तुम्हाला हा भाग दिसतो ना, म्हणजे तुम्ही बघू शकता इथे, म्हणजे इथे व्यवस्थित हे यायला पाहिजे. तुमची जी टीप आहे ना ती मध्ये मध्यभागी बरोबर यायला पाहिजे. जर इकडं आणि इकडं जर आली तर एखाद्या वेळेस ते पूर्ण खराब दिसेल आणि गोट चपटा होऊ शकतो. म्हणजे मध्ये जे तुम्हाला गॅप दिसते ना ह्याच्यामध्ये तुमचं व्यवस्थित अशी सुई व्यवस्थित गेली पाहिजे आणि गोट एकसारखा व्यवस्थित आला पाहिजे. तर चला आपण गोट तयार करून घेऊया. अ हे झालं ना, तर अशी एकसारखी टीप मारून घेऊया आपण. हे अंतर मात्र अजिबात कमी जास्त होऊन देऊ नका. जोड असते ना तिथं जरा शिस्तीत घ्या, कारण एक एक वेळेस जोड जर असेल तर सुई एखाद्या वेळेस थोडीशी तुटायची वगैरे शक्यता असते, त्यामुळं थोडंसं हळू घ्या. ओढाताण जास्त करू नका. ओढाताण पण जास्त केली ओ म्हणजे गोट लावताना तुम्ही जर पट्टी खेचली किंवा गोट लावताना हे जर खेचलं तर एक एक वेळेस काय होतं की गोट उलटा पडायची शक्यता असते आणि गोट म्हणजे वेडावाकडा दिसतो गळा. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण लक्षात घेणं गरजेचं आहे गोट लावताना.
तर गोट बघा कसा व्यवस्थित आलेला आहे. तुम्ही बघू शकता एकसारखा आलेला आहे, कुठेही चपटा आलाय का बघा, कुठेही कमी जास्त आलेला नाहीये, व्यवस्थित असा गोट आलेला आहे किंवा उचललेला पण नाही आणि बॅक साईडला अजिबात असा उलटलेला पण नाही. एकसारखा पहिल्यापासून म्हणजे सुरुवातीपासून चालू केलेला आहे ते शेवटपर्यंत किती व्यवस्थित असा गोट आलेला आहे. तर तुम्ही अगदी साध्या साध्या कापडांवरती अशी प्रॅक्टिस करू शकता आणि त्यानंतर तुम्ही चांगल्या म्हणजे जे ब्लाऊज पीस किंवा ज्या भारीतल्या साड्या असतात त्याच्यावरती तुम्ही प्रॅक्टिस करा. तर एक दोन प्रॅक्टिस जरी तुम्ही केली तर भरपूर होईल आणि तुम्हाला अगदी परफेक्ट गोट नक्की जमेल. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीनं तुम्ही गोट लावायचा नक्की प्रयत्न करा. तुमचा गोट उलटणार पण नाही, गोट चपटा पण येणार नाही आणि गोट वेडावाकडा पण येणार नाही. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.